Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव आण्णा तापकीर यांचा वाढदिवस यावर्षी सामाजिक जाणीव जपणाऱ्या विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. धनकवडी येथील पूर्ती सोसायटी हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या विशेष दिनी रक्तदान शिबिर, शासन आपल्या दारी, मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप तसेच कान नाक घसा तपासणी यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसाचा आनंद लोकहिताशी जोडण्याची ही पद्धत नागरिकांना विशेष भावली. शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा तसेच शासकीय क्षेत्रातील मान्यवरांसह मतदारसंघातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या प्रसंगी आमदार तापकीर यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले, समाजहिताच्या कार्यातून माझा वाढदिवस साजरा होतो, हीच खरी माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपण दाखवलेले प्रेम आणि पाठबळ हेच माझे बळ आहे. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह आणि भावनिक वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा करणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी दैनिक आरंभ पर्वच्या विशेषांकाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. यावेळी आमदार भीमराव तापकीर यांनी दैनिक आरंभ पर्वला शुभेच्छा दिल्या. माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे, भाजपा शहर उपाध्यक्ष सचिन मोरे, भाजप नेते बापूसाहेब पोकळे, मंडला अध्यक्ष यशवंत लायगुडे, पैलवान तुषार पोकळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अंकाचे प्रकाशन करण्यात आले.
सप्टेंबर हा माझा जन्मदिवस असतो आणि या जन्मदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक असे कार्यक्रम, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असेल, शासन आपल्या दारी असेल, असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. खरं तर या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी या सर्व उपक्रमामध्ये सहभागी आहेत. मनापासून मी या ठिकाणी त्यांना मला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि गणेश उत्सव आपल्याला माहिती आहे की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गणेश उत्सव हा 10 दिवस चालणारा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये माझा या ठिकाणी हा वाढदिवस आलेला आहे. त्यामुळे आणि आज गौरी म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम, असं असतानाही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आणि मला खरं तर खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण कार्यकर्ते असतील, सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.